कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणेंद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. आपली शिवगाज 2 ही उपासना, मानस पूजेतून केदारनाथ यात्रा अशी 11 दिवस चालू होती आणि आज समाप्तीचा दिवस. समाप्तीचा दिवस असला तरी ओंकारेश्वर आपल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी आता आज आहे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग अभ्यास आणि तो तुमच्यापर्यंत मी पोहोचवते. स्थान हे विंध्याचल पर्वताच्या परिसरात मध्य प्रदेशात लोकमाता नर्मदा नदी पश्चिम वाहिनी होऊन वाहते. तिची विपुल जलराशी धीर गंभीरपणे वाहत भूतलाचे पाप ताप यांचे हरण करते. डोंगर दऱ्यातून खळाळत वाहणाऱ्या नर्मदेला रेवा देखील म्हणतात. धारेतील गोल गुळगुळीत दगडांना बाणलिंग म्हणतात. नर्मदेतील प्रत्येक दगड कंकर हा प्रत्यक्ष शंकरच आहे अशी लोकांची श्रद्धा आहे. त्यामुळे नर्मदेला शांकरी देवी या नावानेही ओळखतात. या नर्मदेच्या काठावर तिच्या वाहत्या प्रवाहात एक बेट आहे. या विशाल बेटावर भगवान श्री शंकरांच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी चौथे ज्योतिर्लिंग ओंकार ममलेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. तेथील बेट नदीची धार देखील ओम आकाराची आहे. नर्मदेची परिक्रमा करणारे भाविक या ओंकाराचीही परिक्रमा करतात व ज्योतिर्लिंग दर्शनाने स्वतःला धन्य मानतात. या ठिकाणी नर्मदेचा किनारा व ओंकारद्वीप हा परिसर अतिशय सुंदर मनोरम आहे. उत्तरखंड व उतरंडीवर घरे, तेथील मंदिर, वाहत्या जलरेषातील कोटीतीर्थ व चक्तीर्थ हे दोन डोह पाहण्यासारखे आहेत. या दोन्ही डोहामध्ये मोठे मासे तर दिसतात, पण भयानक मगरी दिसतात. ओंकार बेटाला वृक्षवेलींनी नटलेला परिसर आहे. झाडांवर माकडांच्या मर्कट चेष्टा चालू असतात. पक्षी कलख करत असतात आणि मंदिराची शिखरे इडाळत असतात. त्यातच भक्तांचा ओम नमः शिवाय असा जयघोष चालत असतो. अशा या ठिकाणी भगवान शंकर ओंकारेश्वर नावाने अवतीर्ण झाले याची कथा अशी.
सॉरी. प्राचीन काळी दानवांनी देवांना युद्धात हरविले होते. त्यामुळे इंद्रादिदेव चिंतित होते. जिंकल्यामुळे दानव उन्मत्त झाले होते व त्यांनी तिन्ही लोकात गोंधळ घातला होता. देवता पुन्हा बलप्राप्त व्हावे म्हणून महादेवाचे दिव्य ज्योतिर्लिंग ओंकार रूप धारण केले. महादेवाने दिव्य ज्योतिर्लिंग ओंकार रूप धारण केले. समस्त देवांनी त्या शिवलिंगाची स्थापना केली व त्याचे पूजन केले. त्याच्या प्रभावाने देवांना पुन्हा बल प्राप्त झाले. त्यांनी युद्धात असुरांचा नाश केला वा आपले गेलेले स्वर्गाचे राज्य पुन्हा मिळवले. ओंकार अमरेश्वर ज्योतिर्लिंगाजवळ ब्रह्मदेव, विष्णू यांनीही निवास केला. त्यामुळे नर्मदेचा हा किनारा ब्रह्मपुरी, विष्णुपुरी आणि रुद्रपुरी असा त्रिपुरी भाग बनला. रुद्रपुरीमध्ये अमरेश्वराचे ज्योतिर्लिंग आहे. पुढे काही काळाने इंद्राच्या कृपेने युवनाश्वपुत्र राजा मांधाता याने हे राज्य केले. त्यानेही भगवान शंकराची फार मोठी भक्ती केली. त्याने या भक्ती त्याच्या या भक्तीचे ने भगवान प्रसन्न होतात आणि ओंकार ज्योतिर्लिंगाच्या जलहरी पन्हाळ मधून नर्मदेचे पाणी डोंगराच्या खालून येऊन पुढे अदृश्य रूपात वाहत जाते. हे पाणी त्या शिवलिंगाच्या आसपास होऊन वाहते. या पाण्यात जेव्हा बुडबुडे येऊ लागतात तेव्हा भगवान शंकर प्रसन्न झाले असे भाविक मानतात. मांधाता राजाने तेथे आपली राजधानी केल्यामुळे हे तीर्थस्थान ओंकार मांधाताला या नावानेही ओळखले जाते. आजही या राजाचे वंशज तेथे राहतात. विंध्य पर्वतानेही कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला प्रसन्न केले होते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे विंध्य पर्वतावर हा भाग सुंदर रमणीय झालेला आहे. अगस्ती ऋषींसारख्या अनेक ऋषी मुनींनी या ठिकाणी तपसाधना केली होती व आपले आश्रम स्थापन केले होते. ऐतिहासिक काळात तर तीर्थक्षेत्राची शिलालेख ममलेश्वर मंदिरात कोरले आहेत. पुष्पदंताचा शिवमहिम्न स्तोत्रात शिलालेखही तेथे दिसून येतो आहे. असे म्हणतात की ओंकारेश्वर बेटावर पूर्वी आदिवासी राहत होते व स्थान कालिका देवीचे भक्त भैरवगण या नावाने ओळखले जात व यात्रेकरूंना फार त्रास देत. असे यात्रेकरूंचा बळी दिला जाई. पुढे कालांतराने दरियाबाई नावाच्या या एक सिद्ध पुरुषाने या ठिकाणी आपला आश्रम स्थापन केला. त्या भैरवनाथाचा त्रास कमी केला, त्याचा पायबंद घातला. तेव्हापासून पुन्हा या ठिकाणी यात्रेकरू जाणे पूर्ववत होऊ लागले. पुढे काही कालवेधे मिल्लांचेही राज्य झाले. सन 1995 हे सन 1195 मध्ये राजा भारतसिंह चौहान याने भिल्ल राज्य जिंकून ओंकार मांधाताला वैभवात भर घातली. या भारतसिंह चौहान राजाचा राजमहाल आजही पडक्यावस्थेत तेथे उभा आहे. त्याचे वंशज आजही तेथे आहेत. दुसरे बाजीराव पेशवे यांनी येथील जुन्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला. पेशव्यानंतर पुण्यलोक अहिल्यादेवी होळकर या पुरातन तीर्थक्षेत्री अनेक सुधारणा केल्या. अतिशय सुंदर व मोठे घाट बांधले आहेत. यात 22 ब्राह्मण मिळून 1300 छिद्र असलेली मोठी लाकडी फळी घेतात. ही फळी म्हणतात धरून छिद्रांमध्ये मातीचे शिवलिंग बनवून त्यांचे पूजन करतात आणि पूजनानंतर नर्मदेच्या प्रवाहात त्या 1300 शिवलिंगांना विसर्जित करतात. यालाच कोटी शिवलिंगार्चन म्हणतात. ही पूजाविधी वर्षभर चालू असते. ओंकार मांधाता हे शिवतीर्थ अतिशय सुंदर आहे. याबाबत जगद्गुरू आपल्या स्तोत्रात म्हणतात, कावेरिका कर्मदयो पवित्रे समागमे सज्जनांतरणाय सदैव मांधांत परे वसंत ओंकारमीशं शिवमेकमीड, ओंकारमीशं शिवमेकमीड. अर्थ, सज्जनांचा उद्धार करणाऱ्या आणि नर्मदा व कावेरीच्या संगमस्थानी नेहमी निवास करणाऱ्या ओंकार शिवाला माझा नमस्कार असो. अशा प्रकारे आपण हे चौथं ज्योतिर्लिंगाचा अभ्यास केला आहे आणि आपण पुढील हे ज्योतिर्लिंग आपण प्रदोषा दिवशी बघूया. प्रदोष सोमवार अशा दिवशी व्हिडिओ येईल. आज आपल्या या शिवगाज उपासनेमध्ये किती नाम झालं तर 3.5 लाख, 3,65,000 आणि जवळजवळ पुढेही ते 600 32 वगैरे असं काहीतरी त्याची संख्या आमची झाली एकूण. पण 3,65,000 हे मात्र निश्चित झाले. पुढची संख्या थोडी मागे पुढे झाली असेल तरीसुद्धा आमची ही उपासना आज पूर्ण झाली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सुरेंद्र चंद्रशेखरू अखंड ध्यात सेहरू, जनासी सांगतो खुणा श्रीराम राम हे म्हणा. श्रीराम समर्थ.